आपण पाहतात Adarsh Bharat 24 news.
Khapa one परिक्षेत्राअंतर्गत नागलवाडी वन वर्तुळ अंतर्गत कोरमेटा नियत क्षेत्रातील मौजा सिरोंजी हद्दीत भनगाडा नाल्यामध्ये आढळून आलेल्या पट्टेदार वाघाच्या शिकार प्रकरणात नागपूर ग्रामीण पोलीस व वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने चार शिकाऱ्यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेत सोमवार 17 मार्चला अटक केली. यामध्ये पंढरी कुंभरे, नंदू भलावी, किशोर भलावी राहणार चोरखैरी, तालुका सावनेर, छेदीराम घासीराम ठाकूर राहणार कुकरी कोता, जिल्हा बलोदा बाजार, छत्तीसगड अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे. खापा वन परिक्षेत्रातील शिवारातील भनगाडा नाल्यात गुरुवारी 14 मार्चला मृत वाघ आढळून आला होता. मिशा, दात व चार पंजे गायब असल्याने त्याची करंटचा वापर करून शिकार केल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट झाले होते. या प्रकरणी पोलीस प्रशासन व वन विभागाकडून सर्च ऑपरेशन राबविण्यात आले. अधिकाऱ्यांनी बिचवा मध्य प्रदेश पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती गोळा केली. त्या आधारे पंढरी कुंभरे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली. त्याने गुन्ह्याची कबुली देत इतरांची नावे सांगितली. त्यामुळे पोलिसांनी इतरांना त्यांच्या गावातून ताब्यात घेत सर्वांना अटक केली. सर्च ऑपरेशनमध्ये पोलिसांनी माणिक सिलू व राजू मानसिंग दरसामा, दोघेही राहणार तोरणी, या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांनी मागील वर्षी विद्युत तारा व बांबूच्या खुंट्याचा वापर करून वाघाची शिकार करण्यासाठी फाशी लावण्याचे तसेच 11,000 केव्ही क्षमतेच्या तारावरून वीज वाहून नेण्यासाठी सेंटरिंगच्या ताराचा वापर केल्याचे सांगितले. वन विभागाच्या पथकाने अटकेतील चारही शिकाऱ्यांना मंगळवारी 18 मार्चला सावनेर येथील प्रथम श्रेणी न्यायालयात हजर केले होते. न्यायालयाने चारही आरोपींना 3 दिवसाची गुरुवार 20 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास सुरू आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat 24 news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.